जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागातील बेलसर ते भिवाडे या दरम्यानच्या रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. तसेच सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले जाते. त्यामुळे साहजिकच पाण्यात विषारी साप दिसून येतात. या भागामध्ये भात पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. त्यामुळे शेतकरी हे सकाळी व संध्याकाळी या मुख्य रस्त्यावरून ये जा करत असतात. त्यामुळे काही दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा मात्र प्रश्न पडतो. ठेकेदार मात्र उन्हाळा आला की रस्त्यावर तात्पुरती खडी डांबर टाकून मलमपट्टी करतो व वर्षभर गायब होतो. मात्र या भागात दळणवळण असते. कदाचित या खड्ड्यामुळे एखादा अपघात घडू शकतो. तसेच रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात झाडे वाढले आहेत, ती देखील तशीच आहेत. तरी या गोष्टीकडे ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर यांनी लक्ष देऊन रस्त्यावरील खड्डे बुजवून दुतर्फा असलेली झाडे तोडावीत अशी मागणी होत आहे.